नमस्कार, गोष्ट पुण्याची आपल्या खास मालिकेत तुमचं स्वागत. मित्रांनो, कुठल्याही शैक्षणिक संस्थेचा दर्जा हा त्या संस्थेचं ग्रंथालय किंवा त्या संस्थेचे माजी विद्यार्थी यावरती ठरत असतो असं म्हणतात. आता मी जर तुम्हाला सांगितलं की लोकमान्य टिळक, वि का राजवाडे, सेनापती बापट, गोपाळ गणेश आगरकर हे एवढे दिग्गज मंडळी जर एखाद्या संस्थेचे माजी विद्यार्थी असेल तर ती शैक्षणिक संस्था कशी असेल? मी बोलतोय पुण्यातील डेक्कन कॉलेजविषयी. आज गोष्ट पुण्याचीच्या भागामध्ये आपण याच डेक्कन कॉलेजला भेट देणार आहोत. पुण्यातील अठराशे एकवीस साली स्थापित झालेले डेक्कन कॉलेज हे भारतातील तिसरे आणि महाराष्ट्रातील पहिले सर्वात जुने महाविद्यालय आहे. पेशवे काळात वेदशास्त्रांच्या अभ्यासासाठी संस्कृत पाठशाळांना शिष्यवृत्ती मिळावी म्हणून सरसेनापती खंडेराव दाभाडे यांच्या मृत्यूपत्रातील तरतुदीनुसार दक्षिणा निधी उपलब्ध करून दिला जात असे. दक्षिणा निधीतून पुणे येथे एक संस्कृत पाठशाळा उदयास आली आणि डेक्कन कॉलेजची मुहूर्तमेढ रोवली गेली. पुढील काळामध्ये विश्रामबाग वाड्याची जागा अपुरी पडू लागली, म्हणून अठराशे त्रेसष्ट मध्ये हे महाविद्यालय विश्रामबाग वाड्यातून पुणे उपनगरातील वानवडी येथे हलवण्यात आलं. परंतु विद्यार्थ्यांची वाढती संख्या लक्षात घेता या महाविद्यालयासाठी कायमस्वरूपीच्या प्रशस्त इमारतीची सोय करण्याची गरज आता भासू लागली. त्यासाठी दुसरे बॅरोनेट सर जमशेदजी जीजीभॉय यांनी एक लाख रुपयांचे अनुदान दिले आणि नवीन इमारत उभी राहिली. पंधरा ऑक्टोबर अठराशे चौसष्ट मध्ये पुणे शहराबाहेर येरवडा येथे रम्य परिसरात विद्यमान इमारतीची आधारशिला तेव्हाचे बॉम्बेचे governor Sir Henry Bartle Frere यांच्या हस्ते रोवण्यात आली. वास्तू बांधकामाचे कार्य पूर्णत्वास आल्यानंतर सन अठराशे अडुसष्ट मध्ये व्हिक्टोरियन निओगॉथिक वास्तुकला शैलीत बांधलेल्या सध्याच्या या दिमाखदार वास्तूत कॉलेजचं स्थलांतर झालं आणि त्याचं नामांतरण डेक्कन कॉलेज असं करण्यात आलं.
प्रामुख्याने सुरुवातीला म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीसपर्यंतचा एक कालखंड आपल्याला पाहता येतो, ज्या कालखंडामध्ये इथे अध्यापन हे प्रामुख्याने होत होतं. परंतु एकोणीसशे एकोणचाळीस नंतर मात्र या संस्थेचं जे पुनरुज्जीवन झालं ते एक संशोधन संस्था म्हणून झालं. Deccan College Post Graduate and Research Institute ह्या नावाने ही संस्था पुन्हा कार्य करू लागली. त्यानंतर मात्र खूप मोठं योगदान भारताच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये या संस्थेने दिलेलं आहे.
या कॉलेजबद्दल आणखी एक किस्साही सांगण्यात येतो. डेक्कन महाविद्यालयात शिक्षण घेणं पुढील काळामध्ये विद्यार्थ्यांना महागडं भासू लागलं. त्यावेळेस म्हणजे विसाव्या शतकाच्या प्रारंभी पुणे शहराच्या मध्यवर्ती परिसरात काही नवीन महाविद्यालये उदयास आली होती, जिथे विद्यार्थ्यांना प्रवेश घेणं सोयीचं ठरत होतं. याचा परिणाम असा झाला की या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या संख्येत घट होत गेली. त्यानंतर निकृष्ट आर्थिक परिस्थितीचे कारण पुढे करत ब्रिटिश सरकारनं एकोणीसशे चौतीस मध्ये एकोणीसाव्या शतकात अग्रणी ठरलेले डेक्कन कॉलेज कायमचं बंद करण्याचा निर्णय घेतला. तत्कालीन माजी विद्यार्थ्यांनी या निर्णयाविरोधात मोठा लढा दिला. उच्च न्यायालयानेही त्यांच्याच बाजूने निर्णय देत शासनाला हे कॉलेज पुन्हा सुरू करून कायमस्वरूपी त्याची जबाबदारी उचलण्याचाही महत्त्वाचा निर्णय दिला. परिणामी सतरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणचाळीस या दिवशी डेक्कन कॉलेज पुन्हा सुरू झालं आणि आता ते डेक्कन कॉलेज पदव्युत्तर आणि संशोधन संस्था या नावानं रुजू झालं. लॉरेन्स फ्रॅन्स किल्होन तसेच सर आर जी भांडारकर या नामवंतांची प्राध्यापक म्हणून कारकीर्द या कॉलेजमध्ये पार पडली. तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, गोपाळ गणेश आगरकर, गुरुदेव रानडे, कृष्णशास्त्री चिपळूणकर, इतिहासाचार्य वि का राजवाडे, कोशशास्त्रज्ञ वामन शिवराम आपटे यांच्यासह अनेक दिग्गजांची येथे विद्यार्थी म्हणून कारकीर्द पार पडली.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक विद्यार्थी दशेत या संस्थेत वास्तव्य करत असत. ती ही खोली ही खोली त्यांनी अठराशे त्र्याहत्तर ते अठराशे शहात्तर दरम्यान वापरली. गोपाळ गणेश आगरकर यांनी देखील ही रूम त्यांच्यासोबत शेअर केली होती. लोकमान्य टिळकांनी या संस्थेतून बी एची डिग्री घेतली. ते ही डिग्री संस्कृत आणि मॅथ्स या विषयात उत्तीर्ण झाले.
Ancient Indian history, culture, archaeology, anthropology, Indology, Orientology, linguistics, lexicography आणि संस्कृत या विषयातील हे एक अद्वितीय ग्रंथालय आहे. या ग्रंथालयात एक लाख ऐंशी हजार ग्रंथसंपदा उपलब्ध आहे. यामध्ये बारा हजार हस्तलिखिते, काही सेन्सस, थेसिस, गॅझेटियर्स, मॅप्स उपलब्ध आहे. या ग्रंथालयात उपलब्ध असलेली प्राचीन ग्रंथसंपदा म्हणजे पंधराशे तेवीस ते एक एकोणीसशे चाळीसमध्ये प्रकाशित झालेले ग्रंथ या ग्रंथालयाने डिजिटाईज केलेले आहेत आणि ते विद्यार्थ्यांना कॅम्पसमध्ये आणि कॅम्पसबाहेर देखील ॲक्सेस करण्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत.
आर्किओलॉजी किंवा पुरातत्वशास्त्र हा जो विषय आहे तो सर्वप्रथम डेक्कन कॉलेजमध्ये सुरू झाला. डॉक्टर सांकलिया जे होते त्यांनी आर्किओलॉजी, पुरातत्वशास्त्र ह्या विषयाचे तर अध्यापन आणि संशोधन हे सुरू केलं आणि मग इथे तयार झालेला विद्यार्थी वर्ग हा भारतामध्ये इतर संस्थांमध्ये जाऊन ह्या विषयाचा प्रसार झाला. त्यामुळे सुरुवातीला शास्त्रीयदृष्ट्या उत्खनन कसं करणं, त्यानंतर त्याच्यातून येणारे जे उत्खननाचे जे अवशेष हाती लागतात त्याच्यापासून एक संस्कृतीचा मागोवा घेणं हे काम डेक्कन कॉलेजमध्ये सुरू झालं आणि भारताच्या सर्व प्रांतांमध्ये विविध ठिकाणी उत्खनन झालं. विशेषतः नेवासा, इनामगाव याचबरोबर अनेक सिंधू संस्कृतीचे ठिकाणं जी होती जी भारताच्या फाळणीनंतर पाकिस्तानमध्ये गेली, पण उर्वरित जी ठिकाणं होती त्याचा सगळ्याच उत्खननाचा मोठा कार्यक्रम हा डेक्कन कॉलेजने हाती घेतला आणि अनेक वर्ष इथे उत्खननाची परंपरा ही चालू राहिली. ह्याच्यातूनच पी एच डीचे विद्यार्थी हे विषय घेऊ लागले आणि एक मोठा पी एच डीचा देखील एक फार मोठी परंपरा विद्यार्थ्यांची ही डेक्कन कॉलेजमध्ये घडली. एकंदरीत चांगले संशोधक, खूप चांगल्या दर्जाचं संशोधन करणारे असे या आमच्या पुरातत्व विभागाने निर्माण केले. त्याचबरोबर इथे एक म्युझियम जे आहे, संग्रहालय जे आहे, पुरातत्व पुरातत्व अवशेष जे सापडतात त्यांचं एक चांगलं संग्रहालय या ठिकाणी आहे. त्याचबरोबर हे सगळे जे काही अवशेष आपल्याला मिळतात त्याचं शास्त्रीयदृष्ट्या त्याचा अभ्यास करण्यासाठी प्रगत अशा आमच्याकडे प्रयोगशाळा आहेत, ज्याला आपण आर्किओलॉजिकल लॅब्स म्हणू. अशा नऊ प्रयोगशाळा या ठिकाणी आहेत. हे ह्या संस्थेचं वैशिष्ट्य.
जे भाषाशास्त्राच्याही बाबतीत हेच घडलं, जे आर्किओलॉजीच्या बाबतीत घडलं. डॉक्टर एस एम कत्रे जे होते त्यांनी या ठिकाणी आधुनिक भाषाशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात केली. मग सुरुवातीला काही उन्हाळी कार्यक्रम, पावसाळी कार्यक्रम जे असायचे त्या कालखंडामध्ये इथे ज्यांनी भाषाशास्त्राचा अभ्यास करायला जे लोक आले, विद्यार्थी आले, त्यांनी परत भारताच्या विविध भागामध्ये जाऊन भाषाशास्त्राचे विभाग उघडले आणि भाषाशास्त्र ही विद्याशाखा म्हणून भारतामध्ये जी सुरू झाली ती डेक्कन कॉलेजमधून सुरू झाली. हे गेले काही वर्षातलं महत्त्वाचं योगदान आहे. तसंच इथे भाषाशास्त्राची प प्रयोगशाळासुद्धा, फोनेटिक लॅबसुद्धा डेक्कन कॉलेजमध्येच पहिल्यांदा सुरू झाली. आज अद्ययावत अशा फोनेटिक लॅब्स सगळीकडे उपलब्ध आहेत, परंतु त्याची सुरुवात, त्याची गंगोत्री हे डेक्कन कॉलेजच आहे. पुरातत्व आणि भाषाशास्त्र या दोन विद्याशाखांची स्थापना करणं या योगदानाबरोबरच डेक्कन कॉलेजचं तिसरं जे योगदान आहे ते म्हणजे संस्कृत भाषेचा एक मोठा शब्दकोश प्रकल्प. डॉक्टर कत्रे यांनी असा विचार केला की संस्कृत ही एक प्राचीन भाषा आहे, ग्रीक भाषा आहे, लॅटिन भाषा आहे, तशीच संस्कृत देखील प्राचीन भाषा आहे आणि या सगळ्या भाषांचा जर तौलनिक अभ्यास करायचा असेल, प्रमाण अभ्यास करायचा असेल तर तितकंच प्रमाणभूत असा एक संस्कृतचा शब्दकोश हा आवश्यक आहे. जोपर्यंत आत्तापर्यंत तो उपलब्ध नव्हता, म्हणजे संस्कृत डिक्शनरीज खूप होत्या, परंतु खऱ्या अर्थाने ऐतिहासिक तत्वावर आधारलेली अशी कुठलीही डिक्शनरी किंवा शब्दकोश हा उपलब्ध नव्हता. म्हणून एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास या दरम्यान डॉक्टर कत्रे यांच्या प्रेरणेने या संस्थेमध्ये संस्कृतचा शब्दकोश प्रकल्प सुरू झाला आणि पुढील पंचवीस वर्षामध्ये संस्कृतचे सर्वच्या सर्व ग्रंथ अगदी वेदापासून अठराव्या शतकापर्यंत, मग त्याच्यामध्ये नाटकं, काव्य, इतिहास, पुराणं, महाभारत, रामायण, ह्याच्याचबरोबर शिलालेखांचा अभ्यास, हे सगळं त्याच्यामध्ये आलं आणि सर्व ग्रंथ ह्या वास्तूमध्ये नव्याने वाचले गेले आणि वाचत असताना शब्दांचा संग्रह केला गेला. आणि ही शब्दसंपत्ती म्हणजे अ पासून ह पर्यंत सर्व वर्णमालेतले शब्द, वर्णमालेनुसार हे जर शब्द पाहिले तर पंचवीस लाख शब्द आणि प्रत्येक शब्द कुठं आला आहे त्याचा अचूक असा संदर्भ, हे संदर्भ जर पाहिले तर एक कोटी संदर्भ आहेत. आणि या सगळ्या मूलभूत अशा या शब्दसंपत्तीवर आधारित एक शब्दकोश इथे सुरू झाला. आज देखील तो चालू आहे प्रकल्प आणि छत्तीस खंड हे ह्या शब्दकोशाचे आता उपलब्ध आहेत. त्यामुळे संस्कृतच्या भाषेच्या संस्कृत ह्या भाषेच्या अभ्यासकांना ह्या भाषेतला कुठलाही शब्द कुठे आला आहे, कुठल्या कुठल्या अर्थाने तो आलेला आहे, ह्याची सर्वांगीण माहिती देणारा असा हा जगातला एकमेव मोठा शब्दकोश प्रकल्प इथे चालू आहे.
डेक्कन कॉलेजमध्ये मराठा इतिहास संग्रहालयामध्ये मराठ्यांची आणि मराठ्यांना समकालीन असलेल्या भारतीय सत्तांशी संबंधित असलेली कागदपत्रे, नाणी, ताम्रपट, पेंटिंग्ज इत्यादीचा संग्रह केलेला आहे. एकोणीसशे एकोणचाळीस सालापासून सुरू असलेल्या ह्या संग्रहालयामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये चाळीस हजार कागदपत्र होती. गेले ऐंशी वर्षाच्या कालखंडामध्ये या चाळीस हजार कागदपत्रांचा संग्रह हा जवळजवळ दोन लाख कागदपत्रांपर्यंत गेलेला आहे. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने मराठ्यांच्या इतिहासासंबंधीची कागद आहेत. प्रामुख्याने मराठीमधली पण मोडी लिपीमधली कागदपत्रं आहेत, याचबरोबर काही पर्शियन लिपीमधली काही कागदपत्रं आहेत, इंग्लिशमधली कागदपत्रं आहेत. ह्या व्यतिरिक्त ह्या संग्रहालयामध्ये जवळजवळ पाच हजार नाणी आहेत. त्यामध्ये इसवी सन पूर्व सातव्या शतकापासून ते ब्रिटिश कालखंडापर्यंत असा हा नाण्यांचा सगळा संग्रह असलेला आपल्याला दिसतो. या व्यतिरिक्त काही ताम्रपट आहेत, कदंब राजाचे ताम्रपट आहेत, चालुक्य काळातले ताम्रपट आहेत, आणखीन राष्ट्रकूट काळातले क-, ताम्रपट मिळतात. ह्या व्यतिरिक्त ह्याशिवाय आणखीन काही आमच्याकडे पेंटिंग्ज आहेत. त्यामध्ये मराठाकालीन पेंटिंगचं भरणा जास्त आहे, जास्त असलेला आपल्याला दिसतो. याशिवाय काही फर्स्ट प्रिंटेड बुक्स आहेत. फर्स्ट प्रिंटेड बुक्स म्हणजे पहिल्यांदाच छापली गेलेली अशी स-, पंधराव्या सोळाव्या शतकातली पुस्तकं आहेत. त्याबरोबर हा सगळा फर्स्ट प्रिंटेड बुकचा कालखंड हा साधारणपणे सोळाव्या शतकापासून ते अठराव्या शतकापर्यंत असा असलेला आपल्याला दिसतो. ह्या व्यतिरिक्त आमच्याकडे जमखिंडीकर पटवर्धन जे सरदार होते त्या सरदारांनी एकोणीसशे अठ्ठावन्न स सत्तावन्न साली सत्तावन्न अठ्ठावन्न साली आम्हाला त्यांचा संग्रह दिला. त्या संग्रहामध्ये आमच्याकडे तलवारी आहेत, काही मार्बल चंदनी वस्तू आहेत, काही भाले, शस्त्रास्त्रांचा साठा मोठ्या प्रमाणावर आहे, आणखीन स-, संग्रह मोठ्या प्रमाणावर आहे. आणि याचबरोबरच काही संगमरवरी वस्तू, चंदनी वस्तू आहेत, काही काचेच्या वस्तू आहेत. अशा, अशा तऱ्हेचे विविध तऱ्हेच्या वस्तूंचा स-, दालन आमच्या इथे दुसऱ्या संग्रहालयामध्ये, दुसऱ्या गॅलरीमध्ये असलेलं आपल्याला दिसतं.
मित्रांनो, सुमारे दोनशे वर्षांचा शैक्षणिक वारसा जपत भाषा, संस्कृत आणि पुरातत्वशास्त्र या विषयांचं अध्ययन, अध्यापन आणि संशोधन अशी जबाबदारी सांभाळत ही संस्था आजही तिचं वेगळेपण टिकून आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात आणि भेटूयात पुढची गोष्ट पुण्याचीच्या भागामध्ये एका नवीन जागेसह.